शेतकरी मित्र govind avhad. आज आपण आलो आहोत आंबेबागेमध्ये. तर ह्या झाडाचं वय आहे बघा 2 वर्षे. तर ह्या आपल्याला आंब्याच्या झाडाची आपल्याला छाटणी करायची आहे. तर छाटणी करायचा फायदा असा की समजा आपण ज्या जागी समजा आपण फांदी कट करतो त्या ठिकाणी त्याला पाली फुटते आणि झाड चांगलं गोल होतं. तर तुम्ही आता पाहू शकता आपल्याला छाटणी करायची जवळ. आता ह्या बघा, ह्या झाडाला 4 फांद्या येतात. तर आपल्याला फक्त ह्या फक्त आपलं 1 2 3 4 5 फांद्या येतात. फक्त आपल्याला ह्या झाडाला फक्त आपल्याला एक साधारण आपल्याला एक 4-5 ठेवायच्या. तर बघू शकता तुम्ही, हा बघा जवळ की हे झाडाचा गोल आवरण आहे. इथं हे पेर असतं, पेर हे 1 2 3, हे 1 2 3 4 पेर होत. तर आपल्याला ह्या 2 पेरून आपल्याला आंब्याला कट मारायचा आहे. बघा असं कट मारला आपण 1 2, हे 2 वर कट मारला आपण आंब्याचा. आपण 1 2 कट मारला. हे आपल्याला एक 4 बाय 4 फांद्या ठेवायच्या, बाकीच्या फांद्या सगळं आपल्याला काढून टाकायच्या. हे फांदा खाली गेलेला आहे, ही बी आपल्याला ठेवायचं नाही. तर आपण ह्या चार दिशेला आपण 4 फांद्या ठेवले आहेत, 1 2 3 4. परत समजा आपण ह्या इथं छाटणी केलेल्या जागी इथं पाली फुटते आणि झाड चांगलं गोल होतं. तसंच हे पण बघू शकता, आतमधला फांदा आपल्याला हे काढायचा आहे. जवळ की हे आतमधला फांदा काढलेला आहे. तसंच आपण इथे बघू शकता, हे 1 2 2 2 पेरू आपल्याला कट मारायचा आहे. आतमधला सेंटरचा फांदा आपल्याला काढायचा आहे. अशा प्रकारे हे झाड लहान होतो, त्याची रचना झाली नाही तयार. हे बघू शकता. तर आता हे झाड खूप मग हे इकडे समोर हे झाड खूप मोठं आहे. तर आपल्याला याला काय करायचं, पहिल्यांदा आल्यावर हे खाली झुकल्याचे फांदे येत आहे, खाली फांदी, ही संपूर्ण फांदी आपल्याला काढायची. काढली तर याच्यामधली फांदी काढायची, आतमधली फांदी काढणार आहोत आपण. ही आतमधली फांद्या काढायच्या जेणेकरून मधली हवा खेळते राहील. 2 पेर, 1 2 पेर